पहाटेचे चार वाजता रस्त्यातच आमची गाडी पंक्चर झाली त्या.
Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. लोकप्रतिनिधीकडून वर्ध्यात रस्ते विकासाचा गाजावाजा केला जातोय, पण अनेक रस्ते अद्याप खितपत पडले असल्याचे चित्र आहे. देवळी पुलगाव मतदारसंघात रस्त्याची दुरुस्ती केवळ कमिशन पुरती मर्यादित आहे काय, असाच सवाल आता जनता विचारू लागली आहे. देवळी पुलगाव मतदारसंघात येणाऱ्या रसुलाबाद ते वर्धा या रस्त्यावरील वायफळ ती गाव रोठा भागात रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. सतत अपघात घडत असून नागरिकांना मोठा त्रास या रस्त्यामुळे सहन करावा लागतो आहे. गेल्या पाच सात वर्षात हा रस्ता झाला नसल्याने जनतेने निवडणुकीत लोकप्रतिनिधी बदलविले, आमदार बदलले पण रस्ता बदलला नाही, अशीच येथील अवस्था आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत या रस्त्याचे चित्र उमटणार असल्याचे चिन्ह आहे. रस्त्याला खड्डे पडल्याने या रस्त्यासाठी आंदोलन देखील करण्यात आले होते, पण फायदा झाला नाही. जेथून माल मिळतो तेथेच लोकप्रतिनिधी लक्ष घालतात, अशाच प्रतिक्रिया आता जनतेत उमटू लागल्या आहे.
हा गेल्या बारा तेरा वर्षापासूनचा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. अत्यंत तुम्ही बघू शकता भयानक अशी गंभीर रोडा रोडची या दुर्दशा झाली. वेळोवेळी पाठपुरावा केला, स्थानिक आमदार जे आधीचे होते त्यांच्याकडेही पाठपुरावा केला. वीस पंचवीस वर्षात त्यांनीही काहीच केलेलं नाही या रोडचं. या रोडच्या या दुर्दव्यवस्थेमुळे तीन प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली, चार लोकांचे बळी गेले आणि शेकडो अपघात झाले या रस्त्यावर. आम्ही यासाठी रास्ता रोको आंदोलन देखील केलं. त्यामुळे आम्हाला तेव्हा आश्वासन दिलं की आम्ही हा रोड करू, एका महिन्यात अहवालाची वर्क ऑर्डर काढू, असे जे आमचे आताचे जे सध्याचे आमदार आहे राजेश बकाने भाजपचे, यांनी तसं सांगितलं. पेपरमध्ये त्याच्या कटिंग्स पण आल्या छापून, परंतु अजूनही या रोडचं काहीही सुधारणा म्हणा किंवा काहीच झालेलं नाही आहे. आणि लेटेस्टमध्ये या रोडच्या संदर्भात आम्ही कालच एक डेप्युटेशन केलं आणि गावच्या संबंध नागरिक लोकांनी जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजी भोयर यांना निवेदन दिलं. आता त्यांनी शब्द दिला की आम्ही लवकरच याची दुरुस्ताई करू. आम्हाला दुरुस्ताई नाही पाहिजे, आम्हाला हा रस्ता पूर्ण नवीन करून पाहिजे. गेल्या सतरा अठरा वर्षापासून ह्या रोडची दुर्व्यवस्था अत्यंत खराब झाली, चाळणी झाली अक्षरशः. धुळीनं माखलेले लोक, ते गिट्ट्या कोणाच्या बरगड्यात गेला, कोणाच्या मानेत गेला, एक तर गंभीर जखमी होऊन हॉस्पिटलमध्ये नेता नेता मरण पावलं. अशा खूप साऱ्या घटना या रोडमुळे घडल्या.
देवळी पुलगाव मतदारसंघातील ग्रामीण भागाला वर्ध्याशी जोडणारा हा महत्वाचा मार्ग आहे. या मार्गाने वाहतूक देखील जास्त असते. जड वाहतूक जास्त असल्याने रस्ताही लवकर खराब होतो. गेल्या काही महिन्यात रस्त्यानेच डिलिव्हरी झाला असल्याचे किस्से नागरिक सांगू लागले आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेचा आढावा घेतलाय बीव्हीएन न्यूजचे विदर्भ ब्युरो आशिष इजनकर यांनी.
वर्धा जिल्ह्यातील देवळी पुलगाव मतदारसंघातील रस्त्यांची दुर्व्यवस्था एवढी खराब झाली आहे की आपण पाहू शकतो की रोडवर खड्डेच खड्डे आहे. हा रोड वर्धा रसुलाबाद मार्ग आहे आणि या रोडच्या मध्यभागी रोठा, तिगाव आमला, दहेगाव मिस्किन अशी वायफड अशी गावे येतात. मध्य मध्य भागामध्ये असा भरपूरसा रोड असा खराब झाला आहे की गिट्टी ही वरता आली आहे आणि या रोडच्या कारणाने भरपूरसे अपघात सुद्धा झाले आहे. त्यामुळे इथच्या नागरिकांनी भरपूरदा आमदार आणि मंत्र्यांना निवेदन देऊन सुद्धा या रोडची दुर्व्यवस्था अजूनही संपलेली नाही. आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून रोड जागोजागी फुटून आहे आणि गिट्टी अशी वरती येऊन आहे आणि इथे भरपूरशा प्रमाणामध्ये प्र वाहनांची वाहनाची वळणदळण असते आणि वाहनाची वळणदळण असताना नेमका अपघात केव्हा होईल हे काही सांगता येत नाही. आणि आपण पाहू शकतो की सध्या रोडची गिट्टी वगैरे सगळी वरता आली आहे आणि या रोडवरती पुन्हा आपण सध्या आहो इथे. तर आपण काही जनतेची प्रतिक्रिया घेऊया. दादा, काय सांगाल,
खराब रोड आहे म्हणून.
हा रोड केव्हापासून खराब आहे?
अरे लय दहा वर्षापासून आहे खराब या.
बापा पाच सहा वर्ष वर्ष झाले. कोणता आमदार नाही करत ना खासदार नाही करत.
काय सांगू शकता भाऊ आपण इथे
का सांगू शकता? ते पोरगी मरता मरता वाचली ह्या गड्ड्यात. एक महिना झाला इथून ऑटोतून पडली या गड्ड्याच्या यानं. काही कोणी करून नाही राहिले, एकदम खराब झाला.
पूर्ण खराब रोड आहे. पाच दहा वर्ष एकदा बनवला तेव्हापासून बनवलाच नाही.
बस डागडूग करते हे मंत्री नाही जंत्री नाही, कोणीच काम नाही करत यायची काही काहीच
या क्षेत्रातल्या आमदारांची काही इथे
काही नाही, काही नाही, काही नाही.
नाही, कोणाचीच नाही, आमदार नाही ना खासदार नाही, बस पोट भरातच करते आमदार खासदार.
कोण नाही, कोण नाही करते बस.
आमदार खासदार पोट भरो आणि काय काय करते हे काय, बस तुम्ही मरा आमचं पोट भरा, असे आहे आमदार खासदार ह्या वर्धा जिल्ह्यातले.
आपण काय सांगू शकता?
आपण रोड खराब आहे ना, पाच सहा वर्ष झाले मी रोज अपडाऊन करतो वर्धेला.
अरे
हो का?
हो हो, त्रास आहे आम्हाला या रोडचा.
आम्हाला खूप त्रास आहे.
हा रोड किती वर्षापासून खराब आहे?
चार पाच वर्ष झाले, जास्त
जास्त वर्ष, दहा
जास्त
झाले हो, दहा वर्ष झाले हो.
दहा वर्ष
नवीन आमदार आले याच्याकडून तुम्हाला काय
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, अजून काहीच नाही, काहीच नाही
याच्याकडून काहीच नाही. ह्या
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अपेक्षा. रामदास तडस बी होते, त्याच्या कोणी काहीच नाही झालं.
दहा वर्षापासून
राजू बकाने साहेब होते, आता जे आले आहेत त्यांच्याकडून काय
अरे काहीच नाही,
काहीच
नाही, राजू बखाने नाही करत ना काहीच नाही, फक्त पोट भरो हा यायचं
काहीच नाही, काहीच नाही करून.
पोट भरणं आहे.
काम.
रोड तर क्लिअर पाहिजे ना.
रोड हा
इतका आम्हाला त्रास आहे ऑटोवाल्याले का खूपच.
हा.
या रोडवर तुम्ही या रोडवर तुम्ही ऑटो चालवता, तुमचं या ऑटोचं म्हणजे असं नेमकं काय?
याच्यापासून आम्हाला खूप त्रास आहे. अरे नुकसान होऊ राहिले, ॲक्सल तुटू राहिले आमच्या गड्ड्यापायी, पलट्या होऊ राहिले ऑटो,
अरे
हा रोड हा रोड हा रोड किती खराब आहे, किती दूरपर्यंत?
तुटू राहिले. अरे पूर्ण खराब आहे वर्धेपर्यंत,
अरे एका जमाना वर्धेपासून तर फुलगाव पर्यंत चाळीस किलोमीटर खराबच आहे.
वर्धेपासून लागते तर पुलगावपर्यंत पूर्ण टोटली खराब आहे. इतका त्रास आहे आम्हाला का खूपच.
हा, राजू वाघमारे काम करू शकत, बकाने ना खासदार करू शकत, हे मुलगी बोलतो म्हणते.
गाडी चालवतात ते विचार येते.
सकाळी
ताई काय ताई
मला असं वाट मला असं वाटते की प्लीज आपल्या सरकारने आपल्या ह्या रोडाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि याला सुधरवायला पाहिजे. दहा वर्ष झाल्या रोड असा आहे आणि याच्यामुळे लय ऍक्सिडेंट.
प्लीज माझी सरकारला विनंती आहे की प्लीज हा रोड ठीक करून द्या आणि आपल्या कंट्रीची थोडीशी डेव्हलपमेंट करा. या देशाला थोडीशी डेव्हलपमेंटची लय गरज आहे. नवीन सरकार आली आहे, त्यांच्याकडून हेच उम्मीद करतो की प्लीज आपल्या देशाकडे थोडे लक्ष द्या, थोडी देशभक्ती दाखवा.
तुम्ही तुम्ही आम- तुम्ही आमदारांना काय म्हणाल?
आमदार तर त्यांना हेच विनंती करू शकतो फक्त की रोड बदलवून द्या.
नवीन आमदार जे आहे,
आता देश तर त्यांचाही आहे, त्यांच्या हातात इतकी सत्ता दिली आहे, आम्ही आम्ही त्यांना वोट देतो, तर त्यांच्या मते आता हो वोट काय म्हणते, रोड बदलावायला पाहिजे आणि चांगला करायला पाहिजे.
तुम्ही कॉलेजला जाता काही त्रास होतो इथं?
नाही, मी कॉलेजला नाही जात, पण बाकीच्यांना तर ते मला नाही होत, पण बाकीचे लोक तर जाते ना, तर त्यांच्यासाठीच करून द्या.
जाण्या येण्याला त्रास होते ऑटोले.
आता वोट दिलाय तर थोडं काम करा, बाकी काय नाही.
काय सांगाल ताई?
सकाळी आलो आम्ही, सकाळी आलो, सकाळी पहाटेचे चार वाजता. रस्त्यातच आमची गाडी पंक्चर झाली, त्या शांतीनगर पाशी ठेवून दिली आहे. हे लहानसं बाळ होतं सोबतच, आणि तिथून ऑटो केला आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. आणि आता पण गाडी आमची तिथंच आहे. हा रोड कशा कशा तरी प-
आणि प्रशासन लक्ष नाही देत.
काही लक्ष नाही काही फायदा नाही आहे.
पद्धतीने चांगला करायला पाहिजे. आणि आम- आम्हाला खूप खूप त्रास आहे, ह्या लहान लहान छोट्याशा बाळाला घेऊन जावं लागत असते. आमची हेच विनंती आहे, हा रोड आता चांगला चांगल्यात चांगला करावा, ठिगळा लावू नये कधीच.
क- या र- रस्त्याची नेमकी अजून किती प्रतीक्षा करावं लागेल, आता तेच पाहणं महत्वाचं आहे. Ashish Ijankar, breaking Vidarbha news, Wardha.